नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला या चहा प्यायला पटापट पटापट, लवकर लवकर या चहा प्यायला. कोण कोण आलं? कोण कोण आलं लाईव्हला? नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. चहा प्यायला या. चहाची लाईव्ह जरा राहिली होती घ्यायची, दुपारची जेवणाची घेतली होती. चहा आमच्याकडे उशीर असतो, रात्री दहा वाजता जेवतो. आणि मगाशी काय झालं, लाईव्ह चालू असताना मनानच बंद झाली लाईव्ह, फोन आल्यामुळं. त्याच्यामुळं म्हणलं आता चल पा आत्ता घेते म्हणून. मगाचे कोणी लोक आलेच तर म्हणून आत्ता चालू केलं. मगाशी बाय वगैरे म्हणायला पण झालं नाही लाईव्हला. कॉल आला की कॉल उचलला आणि लाईव्हच कट झाली. काय म्हणता, कशा आहात? चहा प्यायला या चहा मस्तपैकी. कहाणी सांगते एक. कहाणी सांगू काय? कोणाकोणाला ऐकायची आहे कहाणी? अशीच कुठली तरी बघितलेली आहे मी, माझी नाही आहे स्वतःची, कुठली तरी बघितलेली कहाणी. कोण आहे लाईव्हला? कमेंट करा.
कितीही गरम होत असले तरी चहा काय सुटत नाही टायमाला, वेळेला. चहा आहे की नाही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. कमेंट करा, कमेंटमध्ये कोण आहे ते कळेल मला. गेले. कमेंटला घाबरता का काय हो? डरते हो क्या आप लोग कमेंट करने को? गरमी केवढी वाढली, तुमच्याकडे आहे का गरमी? आमच्याकडे खूपच गरमी आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे, कमेंट करा. जोरा जोरात आपटते बाई खिडक्या. दिवसभर पंखा चालू, लाईट चालू, तंबाखू वास. काय बोलायचं? कहाणी सांगू का तुम्हाला? कोण आहे का ऐकायला? ऐकणार असाल तर सांगते. हो सांगा तरी बोला ना. हा, गरम आहे चाय. एकाच वेळेस ना दोन तासाची लाईव्ह पाहिजे कंटिन्यू. दोन तास मिळत नाहीत मला एकसारखे. आत्ता वायच मग वायच मग वायच असे मिळते, नाहीतर मस्त होईल दोन तास एकाच वेळेला मिळाल तर. काय व्हिडिओ टाकायचा असतंय किंवा घरातले काय कामं असतात, त्याच्यामुळे एकसारखेच टाकू शकत नाही.
जरा भांडी लावायची, स्वयंपाक करायचा, पाणी भरलं, पाण्याचे वांदे चाललेत आमच्याकडे. एक दिवस येतो, एक दिवस येत नाही. कपडे धुतले, भांडी घासली, मुलाला जेवण झालं बनवणं. अख्खा दिवस त्याच्यातच राहावं लागतं. त्याच्यामुळं वेळ मिळेना झालाय लाईव्ह वरती यायला दोन तास कंटिन्यू. वर बसलेले काय नातेवाईक आहेत का? म्हणून कमेंट करत नाही का तुम्ही? नातेवाईक कमेंट करतच नाहीत, नुसते बघत बसतात, ऐकत राहतात. काय बोलते काय नाही ते. गेले. बोला ना, कमेंट करा. सत्यवादी नातेवाईक. चोरू चोरून काय बघता? कमेंट करा. कमेंट करा कमेंट. नुसतं बघून जाऊ नका. काय कमेंटचा काय प्रॉब्लेम झाला का? बघू दे तरी. टॉप मेसेज काय नाही झाला प्रॉब्लेम. चहा प्यायला या. झाली का चहा वगैरे तुमची? मगाची लाईव्ह कंटिन्यू करायची होती मला, पण मध्येच फोन आला त्याच्यामुळे कट झाली. चार वाजताची. संपली चहा पिऊन. आता कोणी येतच नसेल तर चला मी जाते. कोणी कमेंट करत नसेल तर स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक बनवला डाळ आणि भात. खायला या सर्वजण. कहाणी सांगणार होती, कोण सांगच बोललं नाही. एक जण पण बोलला नाही की सांग. कमेंट केलं नाही तर कशाला सांगू. मी एक ब्लॉग टाकते त्या कहाणीचा. मस्त ना? कहाणी सांगणार ना ती वेगळीच सांगते चॅनलवरती. उद्या सांगेल उद्या. आज कोणी कमेंटच करत नाही तुम्ही लोक तर. हां, होतंय, शंभर टक्के होतंय. कमेंट केलं तर दिसेल मला, नाही केलं तर कसं दिसेल? असं आहे. टॉप मेसेज, टॉप मेसेज पण झाले. चाट लपवले, चाट लपवलेत कुठे? काय काही नाही, नाही नाही. टॉप आहे टॉप. खरा. ला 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 ला. गरमी खूप आहे ना हो तुमच्याकडे, आहे का? सतत पंखा लागतो, रात्री तर झोप लागत नाही मुंबईत. एवढं गरम होतंय, एवढं गरम होतंय, खूप गरम होतंय. गावी बरं तरी वाटतं, सकाळ संध्याकाळ हवा असते. दिवसभर ऊन असतं पण सकाळ संध्याकाळ मस्त हवा लागते गावाला. मस्त वाटतं गावी. विद्याताईंची पण लाईव्ह चालू झाली असं बहुतेक. विद्या इंगळे सहा वाजता करतात ते चालू, मग माहीत नाही. त्याच्यामुळे ते आले नाहीत. मगाच्या लाईव्हला होत्या त्या, त्यांच्याशी खूप बोलायचं होतं मला, पण काय करणार, फोन आला आणि मध्येच लाईव्ह बंद झाली. आहे की नाही? आता चालू केले तर कोणी बोलतच नाही. कमेंटवर कमेंट, कमेंटवर कमेंट. मस्त झाली मगाची लाईव्ह, छान वाटलं. असं लाईव्हला कमेंट करत राहिले ना तर वाचण्याच्या नादात किती वेळ झाला किती नाही तो कळतच नाही. असं काय नुसतं मी आपली बघत बसते, कोण येतोय कोण येतोय, कोण कमेंट करतोय. कोणी कमेंटच करत नाही. येतात आणि जातात, येतात आणि जातात, असे हे लोक.
काय बोलणार? चहा प्यायला बोलवलं तरी कोणी येत नाही. सरबत पाहिजे होता का? मग कमेंट केली असती तुम्ही. सरबत पाहिजे होता का तुम्हाला? हम्म. अरे वा, आले आले. चंद्रकांत मुंडे न लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. डॉक्टर आमची मुलगी सारखे पाक खाऊन आजारी पडले आहे, उपाय सांगा ताई. साखरेचा पाक खाऊन आजारी पडली का? धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. कशाचा पाक खाल्ला मुंगीने? डॉक्टर मुंगी सारखी साखरेचाच पाक खाते का? गुळाचा खा म्हणाव तिला. <laughs> गुळाचा पाक खा म्हणाव. गुळ खा म्हणाव, गुळ म्हणजे आजारी पडायची नाही. साखरेत केमिकल असतं. धन्यवाद भाऊ, बोला की. तिला गुळ द्या खायला. लय साखर खाऊ नको म्हणा, आजारी पडशील. गुळ की. हा, ते बघा ना, डॉक्टर आमची मुलगी आहे सांगते. म्हणजे साखर खाऊन हे झाले, आजारी पडले. गुळ खा म्हणलं, विदाउट केमिकल. मस्त ना? तुम्ही बाबा परत फिरून आला, धन्यवाद कदम भाऊ. धन्यवाद. अहो मगाचे बाय हाय काहीच बोलाय नाही झालं. कॉल आल्यामुळं माझी लाईव्हच बंद झाली. त्याच्यामुळे मग मला काय करावं लागलं, म्हणजे बंदच झाली. मी कॉल ठेवला, मुलगी नाईटला गेले ना, मग ते आता येते की काय विचारायला खूप वेळ थोडा बोलली, जास्त वेळ, त्याच्यामुळं फोनच ठेवायला लागला मला. त्याच्यात तिच्या मैत्रिणीचा ॲक्सिडेंट झालाय, त्याच्यामुळे तिला तिकडं जावं लागलं स्कूटरवरती. हाताला लागलंय काय वाटतं थोडंसं असं. डॉक्टर आमची कोंबडी दूध पित नाही, दही खाते, काय करावे लागेल ताई? काय करावं लागेल? दह्याचं ताक बनवा, कोंबड्यांसाठी चांगलं असतं.
ते दूधच झालं एक प्रकारे. मग ते दूध म्हणून तुम्ही दूध म्हणा स्वतःला, दही असेल तरी. कोंबडीचंही चांगलं सुरक्षित राहील आणि तुमचंही मन चांगलं राहील. आहे ना मस्त इलाज. हा, कुठून बोलत आहात तुम्ही? गावाचे नाव काय तुमच्या? चंद्रकांत मुंडे. बोला. त्याच्यामुळं मग मला मगाशी लाईव्ह बंद करायला लागली आणि मग तुमच्याशी बोलायला झालं नाही, हाय बाय करता आलं नाही. मग मला वाईट वाटलं आत्ता, म्हणून मी आत्ता परत लाईव्ह चालू केलं की आपण बाय पण बोललो नाही त्या लोकांना, कोणाला राम राम बोललो नाही, रामकृष्ण हरी मंडळी म्हणलो नाही, चला आता आम्ही आमच्या गावा जातो, आम्ही आमच्या गावा हे पण बोललं नाही, म्हणून परत लाईव्ह घेतली मी, नाहीतर नव्हती घेणार. ओके. नमस्कार ताई, नमस्कार चंद्रकांत मुंडे. बोला की काय म्हणता? हाय, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा, मस्तच. चांगलं कसलं खा, रासायनिक खाऊ नका, आयुर्वेदिक खावा, मस्त तब्येत सांभाळा. दोन्ही इलाज तर सांगितले बघा, ते माणसांना पण चालू शकतात, कोंबड्यांना पण चालू शकतात, मुंगींना पण चालू शकतो. मस्त आहेत की नाही दोन्ही इलाज? काय म्हणता बाकी? कदम भाऊ गेलात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे सर्वांचे. गेले आले हेच बोलत राहते मी. गेले आले गेले आले, तेच करतात सर्व लोक. येतात जातात येतात जातात. सतरा मिनिटाची, थोड्या मिनिटं, दहा मिनिट, पाच मिनिटं स्वयंपाक करायचा आहे. मग मुलगी नाईटवर येणार आहे, मग ती परत जेवून झोपणार, त्याच्यासाठी मला जावं लागेल. पाच मिनिटं आता घेणार आहे लाईव्ह, मग पाच मिनिटांनी मी बंद करणार अजून, म्हणजे माझं जेवण होईल. आल्या आल्या मुलगी जेवेल, झोपेल.
नाही हो झाला अजून, काहीच नाही. एक तास लागतो. आ पडले, अंगठा दुखतोय. चुटकीसारखं जेवण बनतं. तीन गॅस येतं. एकावर भात, एकावर भाकरी, एकावर कालवण. सलाड वगैरे संध्याकाळचं काकडीचं खात नाहीत, कांदा वगैरे खाल्ला तर खातात. आता सुरुवात करणार जेवणाला. एक एक ते दीड तास लागतो जेवणापर्यंत. त्याच्यात आता पाणी आज बघा स- आल्यापासून तकलीफ दिली आणि आत्ता पाणी फुल आहे, म्हणून मग वॉशिंग मशीन लावली कपडे धुवायला, बिछाना काहीतरी. मग ते बघत बघत स्वयंपाक करायचा. डाळ बनवायची, भाजी बनवायची, भाकरी खायच्या. आम्ही संध्याकाळच्या भाकरी खातो ज्वारीच्या. सकाळी चपात्या असतात, भाजी असते, सलाड असतंय. रात्री काहीतरी गोड असतंय कधीतरी. गुरुवारी सोमवारी गोड असतं जेवणात. असं. आज काय स्पेशल? आज स्पेशल माझ्या आवडीचं आहे. मला गावचे काळे घेवडे असतात ना, त्याची आमटी आहे, डाळ आहे. आईने दिले काय. मस्त ती डाळ शिजवणार, ती आमटी खाणार बनवणार. त्या आमटीला ना नुसती लसणाची आणि जिऱ्याची फोडणी देणार आणि भाकरी बराबर एवढी मस्त लागते आणि लोखंडी कढईमध्ये खूप आवडते मला. सर्वांनाच आवडते घरात आमच्या. माझ्यामुळं सर्वजण खातात. आणि भाजी बनवणारे बटाट्याची, नाहीतर मग कोबी आहे. कोबीची खात नाहीत कोणी, पण बघूया आता मुलीच्या ह्याच्यावर आहे. ती आल्यानंतर सांगेल किंवा कॉल पण येईल लगेच की भाजी बनव. मग कोबीची नाही तर बटाट्याची भाजी बनवणार आहे, भाकरी करणार आहे. आणि काकडी कोणी खाणार नाही आहे. कांदा आणि लसूण, कच्चा लसूण खायचा आमटी बराबर त्या आणि भाकरी मस्त लागते. तोंडाला पाणी सुटतं. मला गावच्या भाज्या खूप आवडतात. ते डाळीचं घुटं, उडदाच्या डाळीचं, काळे छिलकावाली डाळ असते ना, त्याचं घुटं, मिरची ही वाटून बनवलेलं ती घुटं आवडतं. काळ्या घेवड्याची डाळ आवडते, आमटी. आणि ती जर मातीच्या मडक्यात बनवलं ना आणि चुलीवरती, तर ते तर मस्तच आवडतं. माझी आवडच वेगळी आहे. मागे आमच्या गा आत्ता गावी ना आईकडे शेता शेतात म्हणजे असं गुरं असतात ना शेतात, तिथं बाजूलाही आहे. शेण टाकतात ते उकारणा. तर त्याच्यावरती ना पपईचं झाड आलेलं आहे. तीन वर्षापासून आहे. ते जातं परत येतं, जातं येतं असं होतं. त्याची पपई, त्याला काही नाही, पाणी नाही पोचलेलं, काही नाही. पण एवढं मस्त पपई गोड लागली ना, खत नाही काय नाही, फक्त शेणखतावरतीच आलेल्या त्या पपया.
अशी साल पण असं वाटत होतं टाकून नको द्यायला. एकच पपई मी आणली आणि मी आणली ती ॲक्च्युली ती भाजी बनवायला किंवा चटणी बनवायला हिरवी. आणि ती दोन दिवसानंतर मला कंटाळा आला गावानं आल्यानंतर सगळं आवरावरी, कपडे वगैरे धुणं करणं, गावासनं लग्नासनं आलेली होती ना, मग त्याच्यामुळे ती पपई दोन दिवस राहिली, थोडीशी पिवळी झाली, म्हणून मग मी तिला पेपरमध्ये लपटवून ठेवली. चौथ्या दिवशी अशी पपई मस्त पिकले आणि मस्त लागले ना गोड, खूप आवडली मला. मला गावचं शेतातलं मस्त आवडतं, रानटी भाज्या खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का रानटी भाज्या वगैरे? का ती गवारी, भेंडी, औषधं मारलेली, ते युरिया सुपला टाकलेली हे आवडतं? पालेभाज्या. मला पालेभाज्या पण आहेत ना शेणखतावल्या आवडतात, पण आम्हाला मुंबईत खायला मिळतच नाही. आम्हाला अशाच खाव्या लागतात, युरिया सुफला टाकलेलीच असं. मला खूप आवडतं ते. तुम्हाला काय आवडतं? पहिलं आम्ही लहान होतो तेव्हा पाचवी सहावीला शाळेत होतो ना, तेव्हा ऊस लय होता आमच्याकडे, वडिलांच्याकडे. मग आम्ही काय करायचो, प्रत्येक वर्षातनं एकदा ना तीन ट्रायले आहेत ना ते गाळाय न्यायचो गूळ बनवायला. आणि तो गूळ बनवून आणायचो. वर्षभर आम्हाला तो गूळ चालायचा. मस्त. आणि कॉफी असायची शेतात पेरलेली. मग त्याला चांगली भाजायचो कॉफीचे दाणे. दाणे असायचे, ते कुठला प्रकार माहीत नाही ते. तर मग ते दाणे चांगले भाजायचे आणि जात्यावरती आम्ही दळायचो ती कॉफी. आणि ती कॉफी टाकायची आणि गूळ, बाप रे काय मस्त लागायचा. आणि म्हशीचं दूध एका बाजूला टोपामध्ये गरम, त्याच्यात ओतलं की फाटणार ना, मग ते दोन्ही दोन्ही साईडला उकळवून थोडं नॉर्मल होऊन मग दोन्ही एकत्र करून प्यायचं. अजून तोंडातली चव गेली नाही त्याची. मस्त असते कॉफी, घरची कॉफी, घरचा गूळ आणि थोडंसं घरचं अद्रक टाकायचं ठेचून. इलायची वगैरे नाही मिळायची आम्हाला, दुकानातून आणावं लागायचं असं. आईला आता मी दहा वेळा बोलते, कॉफीचं बी मिळत नाही का गं तुम्हाला? जरा करा ना, थोडीशी करा ना. राजगिरा पण आता आईला होत नाही एकटीला करायला शेतात, नाहीतर राजगिरा पण आमच्या गावाला शेतात वरती मस्त असतो. तरी आहे ठेवलाय मी दोन वर्षाचा राजगिरा ठेवलाय घरात, इथे आणलाय, फ्रीजमध्ये ठेवलाय, एवढासच आहे. स्पेशल विचारून गेले वाटतं कदम भाऊ. चला आता जाते मी. बाय सर्वांना. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच येत जा. बाय.